भाऊ, आज अ, बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगाल?
लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गट वेगळा झाल्यानंतर पहिल्यांदाच राष्ट्रवादी शरद पवार पार्टी राशपा यांच्या गटाची ही बैठक या ठिकाणी पार पडली. याआधी जिल्हा कार्यकारिणीतील काही प्रमुख सदस्य आणि भैयासाहेब वगैरे आमच्या बैठका तशा झालेल्या आहेत. आताही आगामी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये रावेर लोकसभा ही राष्ट्रवादी शरद पवार पार्टी गटाला मिळालेली आहे. ही जागा अजून पूर्णपणे जागा वाटप जरी झाल्या नाही तरी साधारणतः ही जागा अंतिमतः रावेर लोकसभा क्षेत्र आम्हाला मिळेल असं जवळपास आम्हाला सूचित करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे लोकसभेच्या पूर्वतयारीसाठी पार्लमेंटरी बोर्ड तयार केलेला आहे. पार्लमेंट बोर्डाच्या माध्यमातून उमेदवारांच्या इच्छुक उमेदवारांचे आम्ही यादी मागवलेली आहे की या रावेर लोकसभा क्षेत्रासाठी कोणी इच्छुक उमेदवार आहे का, त्यांनी आपले नावं भैयासाहेबांकडे द्यावं. म्हणजे उद्या किंवा परवा पवार साहेबांची भेट झाल्यानंतर उद्या आम्ही निफाडला जाणार आहोत. निफाडला पवारसाहेबांची जाहीर सभा आहे. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर पार्लमेंटरी बोर्डाचे काही निर निर्णय जे आहेत ते त्यांच्या कानावर आम्ही घालणार आहे. काही विषय या बैठकीत झाले, काही विषय चर्चेंती आले, ते त्यांच्या कानावर घालून पुढील मार्गदर्शन त्यांचं आम्ही मागणार आहोत. आणि त्या माध्यमातून ही निवडणूक आम्हाला जिंकायचीच आहे अशा दृष्टीनं आमचा सर्वांचा निर्धार झालेला आहे. निवडणुकांमध्ये जी एक जागा आहे जळगाव लोकसभा, ती उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा गटाला मिळेल असे जवळजवळ संकेत आहेत. आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून या लढवाव्यात असा वरून निर्णय झालेला आहे. या निर्णयाच्या अनुषंगानं या रावेर लोकसभा क्षेत्राच्या मध्ये मी एक दावेदार आहे.
जसं पूर्वीपासूनच मीच एक उमेदवार म्हणून पुढे असावा या दृष्टिकोनातला आमचा प्रयत्न चाललेला आहे. शेवटी निर्णय पार्लमेंटरी बोर्ड घेईल, पण मी इच्छा अनेकदा व्यक्त केली आहे की मला ही निवडणूक लढवायची आहे. मधल्या कालखंडामध्ये माझ्या हार्टच्या याचं ऑपरेशन झालं. अजूनही मला आता या ठिकाणी बा सुचवलं आहे डॉक्टरांनी की दोन ब्लॉकेज अजून काढायचे, आता नवीन आणखी एक ऑपरेशन करायचं बाकी आहे. ते योग्य वेळी डॉक्टर सांगतील, कदाचित उद्या नाही तर महिनाभर किंवा इलेक्शन झाल्यानंतर जसं सल्ला देतील त्याप्रमाणे करू. पण या गोष्टींची सगळी तपासणी करून सल्ला घेऊनच माझ्याबाबतचा मी निर्णय घेणार आहे आणि याबाबतचे सगळे निर्णय पवारसाहेबांशी चर्चा करूनच घेणार आहे. आणि त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये सर्वांचं मत जाणून घेतलं की बाबा उमेदवार कोणी असेल तर ते उमेदवाराचं नावही द्या, मग इंटरव्ह्यू घेऊ. त्या माध्यमात नावं आपण पार्लमेंटरी बोर्डाचे कडून इथल्या पार्लमेंटरी बोर्डाकडून नावं राज्य पार्लमेंटरी बोर्डाकडे वरिष्ठांकडे पाठवू आणि त्यांनी त्याबाबतचा निर्णय घ्यावा अशा स्वरूपाचं विनंती करू. सध्या तरी आमची बूथ रचना, प्रभाग रचना आणि लोकसभा क्षेत्रप्रमुख, आमचे लोकसभा क्षेत्रप्रमुख मनोहर पाटील
हा इकडे इकडे मागे.
मनोहर पाटील हे रावेर लोकसभा क्षेत्राचे प्रमुख आहेत. दुसरे लोकसभा क्षेत्रप्रमुख अतुल पाटील मागे आहेत, हे त्यांचे लोकसभा क्षेत्रप्रमुख आहेत.
हा मागे.
याच्याबरोबर त्यांच्या जोडीला मागासवर्गीय सेलकडून एक किशोर गायकवाड म्हणून त्याची एक नियुक्ती केलेली आहे. प्रचार प्रमुख, लोकसभा प्रमुख, व्यवस्था प्रमुख या सगळ्या नेमणुका आता आम्ही आज बसून करणार आहोत. त्यामुळे रचनेला सुरुवात झालेली आहे. चिन्ह उशिरा मिळाल्यामुळे आमच्या छपाईच्या कामांना वगैरे उशीर होऊन राहिलेला आहे. नेमकं अजून तरी चिन्हाच्या बाबतचा संभ्रम होता. अजूनही आज कोर्टामध्ये निर्णय अपेक्षित होता, म्हणजे सुप्रीम कोर्टामधला काय निर्णय होतो त्याची थोडी वाट दोन तीन दिवस आम्ही बघणार आहोत आणि मग या कामाला आमचा वेग येणार आहे. बाकीचं तर काय मग अंतर्गत चर्चा आमच्या झाल्या, माहिती घेतली, तालुकावर माहिती, जिल्ह्यावर माहिती अशी घेतली. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असले तर विचारा.
या ठिकाणी तुम्ही म्हटलं की उमेदवारांची चाचपणी केली, आतापर्यंत किती उमेदवारांनी आलेले आहेत इच्छुक उमेदवार
साधारणतः चार उमेदवार आता आमच्या नजरेसमोर आहेत रावेरमध्ये.
रावेरसाठी?
मी नसलो तर रवींद्र भैयांचं नाव एक पुढे आलेलं होतं, पण रवींद्र भैयांनी त्याला नकार दिलेला आहे. प्राध्यापक प्रिन्सिपल राणे, काय नाव पूर्ण त्यांचं, S S Rane, M J कॉलेजचे प्रिन्सिपल, एक तेही उमेदवार आमच्या नजरेसमोर आहे. नंतर शरीफ ठेकेदार, जे रिलायन्स ग्रुपचा तो मॉल आहे ना भुसावळला, ज्या मोहल्ल्यामध्ये, एक मुस्लिम उमेदवार, एक छत्तीसगडचा इकडचा ठेकेदार आहे, मोठा ठेकेदार आहे, नगरसेवक होता वाटतं आधी. त्यांनी पण इच्छा व्यक्त केली की मला जर उमेदवारी दिली तर मी पण लढायला तयार आहे. आणखी काही दोन एक नाव आहेत पण ते फारसे नाही.
रमेश रमेश पाटील रमेश पाटील रमेश पाटील.
हां, रमेश पाटील हे पण एक उमेदवार इच्छुक आहे. त्या ठिकाणी उमेदवारांची कमी नाही आहे, उमेदवार आमच्याकडं चांगले उमेदवार आहेत, रमेश पाटलांसारखे, अतुल पाटलांसारखे, ते सक्रिय आहेत. आता हे सगळे निर्णय एक वरिष्ठ पातळीवर होणार आहे, त्यामुळे या निर्णयाच्या अनुषंगाने जो काही निर्णय होईल, पण पहिला क्रमांक मीच आहे. मग नंतर म्हणजे मी विचारून घेतलं बरं त्यांना आधी, म्हटलं माझी तब्येत जरी चांगली नसली तरी शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या उमेदवाराचा विचार पक्षाने करावा आणि कार्यकर्त्यांना मी विनंती केलेली आहे की ही निवडणूक कार्यकर्त्यांनी लढवावी.
तुमची किती तुमचं किती?
मला फारसं फिरणं शक्य जरी नाही झालं तर अशा जर वेळ आली शेवटच्या क्षणाला तर मी आहे, नसलो तर हे उमेदवार आहेत, आम्ही ताकदीनं पक्षाच्या बाजूला उभे राहू. समोर कोण आहे याची चिंता न करता पक्षाच्या बाजूला, उमेदवारीच्या बाजूला उभे राहून आपलं तुतारीवाला माणूस निवडून आला पाहिजे असा आमचा प्रयत्न राहील. आणि त्यामुळे माझ्यासमोर भाजपचा उमेदवार कुणीही असला तर आमची ताकद लावून आम्ही आमचा उमेदवार कसा निवडता येईल याच्यासाठी प्रयत्न करू.
भाऊ, एक प्रश्न असा आहे की पहिल्या वेळी तुम्ही भाजपत जाणार अशी नेहमी चर्चा होत असते आणि आताही चर्चा आहे, तर नेमकं त्या बाबतीत काय आहे?
गिरीश महाजन म्हटले की तुम्ही अजूनही प्रयत्न करताय.
खरं म्हणजे या प्रश्नाचं उत्तर द्यायची मला काही आवश्यकता वाटत नाही. का भाऊची इच्छा आहे, मला जर जायचं असेल तर यांच्या परवानगीची मला गरज नाही. पहिली गोष्ट, मी फार पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीत काम करणारा कार्यकर्ता आहे होतो. चाळीस बेचाळीस वर्षामध्ये यांच्यापेक्षा वरिष्ठांशी माझे संबंध चांगले आहेत, आजही आहेत. पक्षाचे तत्वाशी मतभेद असू शकतात, पण व्यक्ती म्हणून मी कधी कधी एकमेकाशी मारामाऱ्या केल्या नाही वर तरी. हे असं काही नाही की मोदीजी का नड्डाजी का अन्य विनोदजी का राजनाथ सिंगजी यांना मी कधी भेटलो नाही असंही नाही. रक्षाताई माझ्या घरात खासदार असल्यामुळे अनेक वेळा त्यांच्या माझ्या भेटीगाठी स्वाभाविकता होणं स्वाभाविक आहे, परंतु माझ्या पक्षाशी मी एकनिष्ठ राहिलो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, मी आत्ता भाषणामध्ये सांगितलं, की आमचे अनिल पाटील असतील का आणखी गिरीश भाऊ असतील, आता चार महिन्याचे आमदार आहे, मी पाच वर्षाचा आमदार आहे पवारसाहेबांच्या कृपेनं आणि मजबूत आहे. पाच वर्षाचे आमदारकी सोडून परत जावं असं काही मेजर कारण असलं तर आतापर्यंत कारण जे होते ते संपले, ईडी बीडी हे ते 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 बऱ्यापैकी तेव्हाच जायला पाहिजे होतं किंवा आजही जायला पाहिजे होतं. आजही तुम्ही पाहता की मला नोटीस आल्या, माझ्या जमिनी जमा झाल्या वगैरे वगैरे. हा इतिहास काही मी नव्याने सांगत नाही, ते तुम्हाला माहिती आहे. म्हणजे मला किती छळलं या लोकांनी, किती पळले अजून तुम्हाला माहिती आहे. अशा कालखंडीत तर मी रवींद्र वायकरांसारखं जायला काहीच अडचण नाही, मला कोणी म्हटलंही नसतं, यांनाही म्हटलं असतं मी काय करत, मला जर एवढं घेरलं आहे तर मी काय करू. माझी मनापासून इच्छा नाही आहे आणि जेव्हा माझी इच्छा होईल तर मी पवारसाहेबांना कळवेल.
होणारच नाही, होणारच नाही.
त्यांच्या संमतीनं जाईल. पाच वर्ष आमदारकी सोडून जाणार काय मूर्ख आहे काय?
इच्छाच होणार नाही, इच्छाच होणार नाही म्हटलं असं.
भाऊ, रक्षाताईच्या माध्यमातून निरोप पाठवले जात आहेत, तुम्ही भाषणामध्ये पण बोलला.
होण्यापाठीमागे जी काही कारण काय म्हणतो?
रक्षाताईच्या माध्यमातून निरोप पाठवले जात आहेत, तुम्ही भाषणात.
एक स्वाभाविकता असतं. रक्षाताईने मला तर कधी भाजपमध्ये असं सांगितलं नाही, कधीच नाही. कुणी काढला तो ते मला माहिती नाही, पण रक्षाताईने मला या आवाहन करावं इतपत रक्षाताई पण अजून मोठी झाली नाही. एक मी सांगितलं ना, माझे सरळ संबंध, बोलणं चालणं हे ते नड्डाजींशी आहे, हे मी काही लपवून ठेवलं नाही, पवारसाहेबांनी माहिती आहे. सर्वांना दिल्लीत गेल्यानंतर सेंट्रल हॉलमध्ये बसल्यानंतर कोण मला भेटतं, त्यावेळेस माझ्याबरोबर सुप्रियाताई बसलेले असतात, त्यावेळेस रक्षाताई बसलेले असतात, त्यावेळेस आमच्या भाजपचे सगळे नेते मंडळी मला भेटतात किंवा मी त्यांना भेटायला जातो. म्हणून व्यक्तिगत संबंध सोडलेले नाही आहे. का सोडावं, काय सोडावं? पण मला एवढं समजतं की माननीय शरद पवार साहेबांनी मला सहा वर्षासाठी आमदारकी अशा कालखंडात घडून दिली त्यावेळेस मी अंधारात होतो आणि ते सोडण्याचं काही एखादं प्रमुख कारण असं नाही आहे. आणि मी कोणतीही गोष्ट पवारसाहेबांच्या सल्ल्याशिवाय आजपर्यंत तरी केलेली नाही. अजूनही आता तसा काही विषय माझ्या डोक्यामध्ये आत्ता तरी नाही, या क्षणाला नाही. पुढच्या क्षणाला असं मोकळेपणे पत्रकार परिषद घेऊन घेऊन मी असं लपून छपून जाणार नाही, उघडपणे जाईल, पण पवारसाहेबांच्या सल्ल्यानं जाईल.
हो, भाजपकडून अजून उमेदवारी जाहीर उमेदवार जाहीर झालेले नाही. महाराष्ट्रातले उमेदवार अजून जाहीर झाले.
भाजपाकडून अजून उमेदवारी जाहीर झालेली नाही.
हा,
महाराष्ट्राची जी लिस्ट येणार होती, दुसरी लिस्ट, महाराष्ट्राची जी दुसरी लिस्ट येणार होती भाजपाची, ती अजून जाहीर झालेली नाही आहे.
ते त्या पक्षाचं मी कसं सांगू, तो माझा अधिकार नाही. चला,
सक्षम उमेदवार मिळत नाही का भाऊ त्यांना? काय सक्षम उमेदवार मिळत नाही म्हणून उशीर होतोय का काय?
आपण कसं नाही की इकडे जर सक्षम उमेदवार मिळू शकतात विरोधी पक्षामध्ये, त्यांच्याकडे नसतील असं कसं काय म्हणता येईल?
हो, जसं जसं तुम्ही भाजपात जाणार चर्चा आहे, तशी गिरीश महाजन सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवतील अशी एक चर्चा आहे. तुम्ही या चर्चेकडे कसं बघता?
त्या प्रश्नाचं उत्तर ते देऊ शकते. मी सांगितलं मी दावेदार आहे, बाकी
तर ते आपल्या विरोधात लढतील,
तुमच्या विरोधात उभे राहतील असं म्हटलं.
त्याचं उत्तर मी कसं देऊ?
आपल्या विरोधात लढतील असं सांगितलं जातं.
तुमच्या विरोधात लढतील असं सांग.
रावेर लोकसभा.
कोण कोणाच्या विरोधात लढतील याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत मी माझ्या उमेदवारीसाठी प्रयत्न करणार आहे. माझ्या तब्येतीची काळजी घेऊन, तब्येत सोडून मी काही उमेदवारी घेणार नाही. हाही बदल आता मला तीन महिन्यात झाला म्हणून तेही त्याच्यामध्ये माझं बघ तुम्हाला माहिती आहे, कार्डियाक अरेस्ट झाला, त्याच्यातनं माझं हृदय बंद पडलं. आणखी दोन ब्लॉकेज जसे तसे शिल्लक आहेत, तशी आजची स्थिती माझी लढवावी अशी नाही. लोकसभा आहे, विधानसभा नाही आहे. पण तरीही मी हिंमत काही हारलेलो नाही. मला आमच्याही पक्षातल्या लोक म्हणतात की कसं काय, पण म्हटलं मी नाही, मी त्याच्या माझी इच्छाच आहे आणि इच्छा आहे म्हणून ना मी राष्ट्रवादीला पूर्वीपासून आग्रह धरलेला आहे. माझी इच्छा होती आयुष्यामध्ये एक वेळ तरी खासदार व्हावं.
भाऊ, शिंदे गटाचे विजय शिवतारे यांनी बारामतीतून निवडणूक अजित पवार यांच्या पत्नी यांच्या विरुद्ध लढवायचं ठरवलंय, काय सांगा?
आणि आता तिकडे काय करते मी कसं सांगू? तो काय प्रश्न इथले काय विचारायचं? आता शिवतारे साहेब त्याच्या विरुद्ध उभे राहतील तर मी कसं काय सांगू?
शिवताराचं काय?
आमचं सांग बाबा की कोणी उभं राहत आहे, माझं सांगा, मी सांगेल.
हो, एक आहे की
चला, मला वाटतं प्रश्न
भाऊ,
भाजपकडनं
संपलेले दिसत आहे.
भाऊ गिरीश भाऊ.
भाऊ भाऊ दोन एक प्रश्न आहे, भाजपकडे जर उलटफेर झाला उमेदवारीच्या बाबतीत, तर भाजपमध्ये काय उलट उमेदवाराच्या बाबतीत काय उलटफेर झाला तर राष्ट्रवादीची भूमिका त्यावेळेस काय असेल?
हां,
भाजपमध्ये उमेदवारीचा ऐन टायमावर उलटफेर झाला, काही उमेदवार नाकारले, पण तिकडचा काही उमेदवार आपण घेऊ घेऊ शकेल काही इथे.
लक्षात लक्षात यांना जर उमेदवारी मिळाली नाही भाजपकडून तर ते राष्ट्रवादीमध्ये येतील अशी चर्चा आहे.
भाजपकडनं राष्ट्र.
तसे काही फेरबदल होतील?
नाही, रक्षाताईंनी स्पष्ट शब्दात सांगितलं, मी राष्ट्रवादीतून उमेदवारी घेणार नाही, मी भाजप सोडणार नाही. मला तरी मी विचारलं रक्षाताईंना, नाही मिळाला तर आम्हाला तर म्हणजे आयुष्यात नाही. तिथं मत तिथं ठाम आहे.